शिक्षणाचा खेळखंडोबा चालू आहे हे सर्व दिवा शहराला माहिती आहे, परंतु अधिकृत आणि अनधिकृत याच्यात जो संभ्रम निर्माण झाला आहे हा संभ्रम सर्वात आधी मुलांमध्ये आणि पालकवर्गामध्ये झालेला आहे. माझी तर एकच विनंती आहे की जे अधिकृत शाळा आहे ते उद्यापासून बंद शाळा ठेवणार आहेत, ते याच्यात काय साध्य करणार आहेत? खरं तर शाळा अनलिगल आहेत त्याही बंद केल्या पाहिजेत. आणि तुम्ही जर शाळा बंद करणार तर हे किती दिवस बंद आहे, किती दिवस चालणार आहे याची कल्पना तुम्ही मुलांना आणि पालकांना दिली पाहिजे. असं जबरदस्तीने कोणीतरी सांगून किंवा लादून हे होणं शक्य नाही आहे. याच्यावर आम्ही आता आयुक्त साहेबांना भेटणारच आहे, त्यांना पत्रव्यवहार दिलेत की याच्यात तातडीने कारवाईची नोटीस काढली पाहिजे.
जर उद्या खरोखरच जर त्यांनी बंद पुकारला आणि विद्यार्थ्यांचं नुकसान झालं तर तुमची भूमिका काय असणार उबाठा या नात्याने?
विद्यार्थ्यांचं जर भवितव्य धोक्यात येत असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा विद्यार्थ्यांच्या पाठीशी तर उभा राहणार आहे आणि विद्यार्थ्यांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू. थांबा एक मिनिट घ्या, एक जरा.
ठीक आहे.
ललित जाधव, पालक या नात्याने बोलते की माझी मुलं अधिकृत शाळेमध्ये शिकतात. जर अधिकृत शाळेमध्ये उद्या बंद पुकारला तर आमच्या मुलांचं शिक्षणाचं काय होणार?
मी सुहासिनी गुळेकर एक पाल्य म्हणून बोलते आहे. माझी मुलगी दिव्यामध्येच लीगल स्कूलमध्ये शिकते आहे आणि आम्हालाही असं सांगण्यात आलं आहे 1 जुलैपासून शाळा बंद होणार आहेत. जर माझी शाळा असं म्हणते की मी लीगल आहे तर मग ती संप का पुकारते? माझ्या मुलाचं जे शैक्षणिक नुकसान होणार आहे त्याला जबाबदार कोण? मग याचं उत्तर कोणाकडनं मिळेल मला?
दिव्यातील अनधिकृत शाळा बंद झाल्या पाहिजेत यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वारंवार पत्रव्यवहार झालेला आहे आणि हायकोर्टाचा आदेश आहे की अनधिकृत शाळा बंद झाल्या पाहिजे. उद्या शिक्षण अधिकाऱ्यांना या संदर्भात पत्रव्यवहार झालेला होता, परंतु शिक्षण अधिकाऱ्याकडून कानाडोला होतोय. आपण पाहाल तर या शाळांना मागे नोटीसी देण्यात आल्या होत्या, यांना 1 लाख रुपयाचा दंड ठोकावण्यात आलेला होता. त्यानंतर ज्या दिवशी हा 1 लाख रुपयाचा दंड ठोकावण्यात आला होता त्याच्यानंतर पर डे 10,000 रुपये फाईन आहे, त्याची रक्कम जवळजवळ 65 कोटीच्या घरात गेलेली आहे. ही रक्कम शिक्षण अधिकारी आणि ठाणे महानगरपालिका या लोकांकडून कधी वसूल करणार आहे? आणि त्यातच आपण पाहाल तर आता 1 तारखेपासून अधिकृत शाळांनी बेमुदत संप घेतला की या शाळा बंद झाल्या, पण मी म्हणतो या अधिकृत शाळांवरती पण कारवाई झाली पाहिजे, कारण यांना असा कोणताच अधिकार नाही की यांनी शाळा बंद. तुम्हाला जर शाळा बंद, तुम्ही न्यायालयीन लढा लढा, तुम्ही आयुक्तांची भेट घ्या, पण तुम्ही मुलांच्या शिक्षणाशी खेळ खंडोबा करू शकत नाही. त्याच्यामुळे यांच्यावर पण कारवाई झाली. हे जरी अधिकृत आमची शाळा अधिकृत, पण यांनी कोणत्या आकसावरती अधिकृत शाळा केल्यात ह्याची पण चौकशी झाली पाहिजे. आणि हे जरी लिगल म्हणत असतील तरी यांच्या इमारती ह्या अधिकृत नाहीत हे पण यांनी लक्षात घ्यावा. आणि जे लोकप्रतिनिधी आज ज्या अनधिकृत शाळांच्या पाठीमागे ठामपणे सांगतात की या शाळा आम्ही अधिकृत करा, या लोकप्रतिनिधींची पण चौकशी झाली पाहिजे. कारण यांच्या हे लोकप्रतिनिधी असताना या अनधिकृत शाळा झाल्यात, म्हणजे अनलिगल बांधकाम हे झालं कसं, त्याच्यामुळे या लोकप्रतिनिधींची पण चौकशी झाली पाहिजे.
जर उद्या अधिकृत शाळांनी जर संप पुकारला आणि संपाला सुरुवात झाली तर तुमची ठाकरे शिवसेनेची काय भूमिका असणार आहे?
जर या अधिकृत शाळांनी संप पुकारला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे याच्या संदर्भात आंदोलन करेल आणि आयुक्तांना मागणी करेल की यांच्यावरती ठोस कारवाई करा, कारण यांना असा कोणताच अधिकार नाही आहे. तुम्हाला जर अनधिकृत शाळांसंदर्भात जर तुमची काही तक्रार असेल तर या संदर्भात आम्ही तुमच्या पाठीशी आहोतच, पण तुम्ही जर अशा मुलांशी खेळखंडोबा करत असाल तर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कधीही सहन करणार नाही.
धन्यवाद.